अटल क्रीडा महोत्सव 2025 बक्षीस वितरणाचे कार्यक्रम पवनी धाबे येथे थाटामाटात संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पवनी धाबे येथे 3 दिवसीय अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन शालेय क्रीडा महोत्सव केंद्र पवनी धाबे येथे आयोजित करण्यात आले होते. या 3 दिवसीय बालक्रीडा महोत्सवात ज्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी खो खो, कबड्डी स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केले अशा विजयी क्रीडा संघाला व सांस्कृतिक वैयक्तिक स्पर्धेत यश प्राप्त केले अशा खेळाडूंना पवनी धाबे येथील नागरिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या परिवाराकडून पारितोषिक देण्यात आले. तर खो खो, कबड्डी खेळामध्ये उत्कृष्ट प्रावीण्य प्राप्त आणि विजयी संघाला जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा पवनी धाबे केंद्रांतर्गत ट्रॉफी व शील्ड तसेच बक्षीस देऊन सत्कार करण्यात आले. बक्षीस वितरण प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती पपिताताई नंदेश्वर, सरपंच गट ग्रामपंचायत पवनी धाबे, मुख्य बक्षीस वितरक श्रीमती चंद्रकलाताई ठवरे, पंचायत समिती सदस्य अर्जुनी मोरगाव, पराग कापगते उपसरपंच, डॉक्टर शैलेश भांडारकर माजी सरपंच पवनी धाबे, गणेशजी ताराम सरपंच गट ग्रामपंचायत रामपुरी, कैलास पंधरे, दीपलता चुटे ग्रामपंचायत सदस्य पवनी धाबे, मेश्राम सर केंद्रप्रमुख पवनी धाबे. यावेळी मंचावर उपस्थित अन्य प्रमुख अतिथी, पवनी धाबे केंद्रांतर्गत शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. बक्षीस वितरण प्रसंगी गावकऱ्यांची तसेच प्रेक्षकांची उपस्थिती व सहकार्य मोलाचे ठरले. बक्षीस वितरणाचे उत्कृष्ट संचालन शालिकरामजी गावड सर तर आभार प्रदर्शन इस्कापे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवनी धाबे यांनी केले. तर क्रीडा महोत्सव केंद्राचे केंद्रप्रमुख मेश्राम सर यांनी विजयी खेळाडूंना तसेच पराजित खेळाडूंना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन कौतुक केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म TV news.
मी दिगंबर नंदेश्वर, ब्लू स्टॉर्म TV news जिल्हा प्रतिनिधी, गोंदिया अंतर्गत पवनी धाबे येथे अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव केंद्र पवनी धाबे या ठिकाणी जो बालक्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते, तर या ठिकाणी या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय मेश्राम सर यांच्याकडून विजयी चमूंना, त्याचप्रमाणे ज्या हरलेल्या चमू आहेत त्यांना कशा प्रकारे ते मार्गदर्शन करतील आणि त्यांच्या भविष्यासाठी कोणत्या कशा प्रकारे मनोकामना करतील, ते आपण त्यांच्या मनोगतातून आपण त्यांचे मनोगत घेऊया. इकडे या.
अटल जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद गोंदिया सन 2025-26 अंतर्गत पंचायत समिती अर्जुनी मोर अंतर्गत केंद्रस्तरीय त्रिदिवसीय क्रीडा संमेलन केंद्र धाबे पवनीच्या वतीनं जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पवनी धाबे यांच्या प्रांगणामध्ये दिनांक 3 डिसेंबर, 4 डिसेंबर आणि 5 डिसेंबर अशा त्रिदिवसीय क्रीडोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करण्यात आलेला होता. क्रीडासत्रामध्ये या केंद्रांतर्गत येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषद शाळा आहेत, एकूण 8 शाळा जिल्हा परिषदच्या आहेत, त्यामध्ये 5 शाळा हा प्राथमिक आणि 3 शाळा उच्च प्राथमिक असून सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये मग ती सांघिक क्रीडा स्पर्धा असो अथवा सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा असो, वैयक्तिक क्रीडा स्पर्धा असो, या स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आज दिनांक 5 डिसेंबर 2025ला या ठिकाणी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमामध्ये ज्या संघांनी, ज्या शाळेतील खेळाडूंनी विजय संपादन केलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. परंतु त्याच तो पराजित झालेल्या चमूचंसुद्धा अभिनंदन. जरी त्यांना या सत्रामध्ये अपयश आलं असेल तरी ते अपयश पुढच्या सत्रामध्ये नक्कीच यशामध्ये परावर्तित होईल अशा पद्धतीचं त्यांना या प्रसंगी मी धन्यवाद देऊ इच्छितो. या गावातील समस्त ग्रामस्थांनी या 3 दिवसामध्ये आमच्या सर्व खेळाडू विद्यार्थ्यांना 3 दिवसाचं भोजनसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची या ठिकाणी व्यवस्था तजवीज करण्यात आलेली आहे. एवढंच नव्हे तर शेकडोच्या संख्येमध्ये विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धेला अतिशय उत्स्फूर्त असं या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे या समस्त धाबेपवनी गावकऱ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तसंच या ठिकाणी संपूर्ण केंद्रातील शिक्षकवृंद, विद्यार्थी पुनश्च एकदा सहभागी झालं त्याबद्दल त्यांचेसुद्धा अभिनंदन करतो. एवढंच नाही तर या गावातील जे स्वयंसेवक होतं त्या स्वयंसेवकांचे सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुनश्च सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
त्याचप्रमाणे आपल्या पवनी धाबेचे उपसरपंच परागजी कापगते यांचंसुद्धा आपण या चमूविषयी त्यांना दोन शब्द मार्गदर्शन करतो.
अटल क्रीडा महोत्सव नाही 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 येथे सांगतो ना. अटल क्रीडा महोत्सव व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद गोंदिया याच्या वतीनं 3 दिवसीय खेळ राबवण्यात आलं होतं. त्यामध्ये सर्वांनी आपलं खूप असं योगदान दिलं आहे. तरी तर सर्व चमूंचे मी अभिनंदन करून येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
त्यांनी मात दिलेली आहे आणि एखाद्या गुणाने का तो मागे पडला याचा अर्थ असा नाही की तो हारला असेल. तो मात्र जो जिंकला असेल तो हारला आणि हारला असेल तो जिंकला. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनात मी हारलो असं कधीच समजू नका. मी पुढे पुढे जाईन आणि खूप खूप जिंकीन. तुम्ही फुलपाखरासारखे निसर्गामध्ये असे बागडत राहा व आपल्या आई वडिलांचं नाव रोशन करा व या पवनी गावाचं, आपल्या प्रत्येक शाळेतील शिक्षकांचं नाव व रोशन करा. शाळा आणि शाळेचं नाव सुद्धा उंचवाल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.